राज्यातील आशा सेविका विविध मागण्यांसाठी गेल्या सहा दिवसांपासून आंदोलन करत आहेत. वेगवेगळी आंदोलनं करत असतानाच आशा सेविकांनी अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चटणी भाकर खात अनोखं आंदोलन केलं.
ती मंजूर केली, पण ती तोंडी फक्त आश्वासन दिलं, त्याचा लिखित कुठलाही जी आर आशा व गटप्रवर्तकांना प्राप्त झाली. तुझ्या या आंदोलनात आज आणि जे काही आमचं मानधन आहे मागील काळातलं ते सुद्धा आम्हाला देण्यात यावं आणि आमचा मानधनवाढीचा जो जी आर आहे तो लवकरात लवकर. चटणी भाकर आंदोलनासाठी बसलो आहोत. ऑक्टो दिनांक दहा अकरा ऑक्टोबर अठरा ऑक्टोबर ते नऊ नऊ नोव्हेंबरपर्यंत जो आमचा संप होता त्या संपादरम्यान तानाजी सावंत आरोग्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांना आम्हाला सात हजार मानधन वाढ आणि दोन हजार दिवाळी बोनस आशा व गटप्रवर्तकांना गटप्रवर्तकांना दहा हजार रुपये मानधनवाढ जाहीर केले. तोंडी आश्वासन दिले, पण त्याचा कुठलाही लिखित जी आर आम्हाला मिळालेला नाही. त्यासाठी आज चटणी भाकर या आंदोलनातून आम्ही शासनाला हा संदेश देऊ देत आहोत की आमच्या ताटातलं जे वरण भात जे पदार्थ आहेत ते आम्हाला दे पौष्टिक पदार्थ आहेत ते शासनानं आम्हाला दिलेले नाही आहेत. तर ते या आंदोलनाद्वारे आम्ही सांगत आहोत की आमच्या चटणीवर सुद्धा तेल नाही आहे, तर ते चटणीवरचं तेल आणि जो काही सकस आहार आहे त्यासाठी लागणारा पैसा या आंदोलनातून आम्ही त्यांना हा संदेश देत आहोत की आम्हाला जे मानधन मिळते ते अत्यंत अपुरं आहे, तर ते त्यांनी जे आश्वासन दिलं ते पूर्ण करावं आणि मानधनवाढीचा जो जी आर आहे तो लवकरात लवकर पारित करावा.